हा आहे पाटणाचा नवीन स्टँड. आम्ही पाटण येथे न्यू स्टँडवर उतरलेलो आहोत सकाळ सकाळी. आता लॉज शोधतोय. तर आता इथे आम्हाला सुजाता लॉज दिसलेला आहे. आता बघू इथे कसे रूम आहेत. अशा स्लीपरने आम्ही आलेलो आहोत. रात्रभर थंडी भरपूर होती, भरपूर थंडी आहे, खूप थंडी मस्त आहे इकडे गावाला. मुंबईला अजिबात थंडी नाही आहे, पण गावाला खूप सारी थंडी आहे. अगदी कुल्फी होण्यासारखी थंडी आहे. कुडकुडतोय. अजून दुकानं वगैरे पण उघडलेली नाही आहेत अजिबात. आता उघडतील. खूप वर्षानंतर गावाला आलेली आहे, त्यामुळे मला काही आठवत नाही आहे. आईबरोबर असायची त्यावेळी यायची, पण त्याच्यानंतर खूप खूप बरीच वर्ष झाली. हॉटेल अपूर्वामध्ये आम्ही नाश्ता करायला आलो. नाश्ता करायला आले.
मिसळ, इडली सांबार, मेंदूवडा.
पाव संपले.
दुसरा काय देऊ खाणे?
चांगला आहे. अरे बाबा, इरिगेशन. आजी लाडू घेऊन यायची माहिती आहे ना, तो लाडू घ्यायचा आहे मला. मिळेल का आता? इडली सांबार,
इडली वडा, इडली वडा.
इडली वडा. हे पाव कोण खाते? देखो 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 देखो.
त्याच्या आधी नैवेद्य.
नैवेद्य काढला कलीने. नाश्ता छान आहे इथला, मस्त आहे नाश्ता. ताटा बघा रिकामी झालेली आहे. कलीने वडा पाडलेला आहे ना, ढेकर आलेला आहे. एक वडा खाऊन ढेकर आलेला आहे. मी चालते. चहा आलेला आहे, कटिंग स्पेशल चहा, सकाळचा चहा आहेच आपलं. काय हो, हे बघा, तुम्हाला चहा प्यायचा असेल तर इथे चहा पण आहे. कपड्यांची दुकानं आहेत, खाण्यापिण्याची सगळी सोय आहे. शॉपिंग पण करू शकता. जागोजागी तुम्हाला हॉटेल्स दिसून येतील. राहण्याची, खाण्यापिण्याची सगळी सोय तुमची इथे होईल. भारत बाजार. मस्त गरमागरम कांदा भजी काढतात आहे हे भाऊ.
बटाटा भजी आणि कांदा भजी.
तिखट मिरची द्या हो, काय चटणी द्या.
हा, मिरची आहे की?
इथे तुम्हाला वडापाव, समोसा, मेंदूवडा, पोहे, उपमा, कांदा भजी.
मला आम्ही युट्यूबवर टाकणार.
पावभाजी आहे. खाली बघा, स्टिकर आहे बघा.
खाली त्यांचं खाण्यासाठी आहे.
त्यांना बसण्यासाठी इथं केलेलं आहे.
गार्डन रेस्टॉरंट.
गरम कांदा भजी आलेली आहेत आणि कलीची आवडीची मिरची आलेली आहे. आता ती कांदा भजी कमी आणि मिरची जास्त खाणार आहे. मस्त आहेत का?
या.
छान आहेत, छान आहेत बघा.
थंडीमध्ये गरमागरम भजी खायला या.
हा बघा, मस्त खेकडा भजी.
मस्त.
आणि हा आलेला आहे ऑरेंज कलरचा शिरा. चला की खाल्ल्याला पिल्ल्याला आहे. आता आम्ही निघतो परत फिरायला. गरमागरम जिलेबी.
हा.
आम्ही इथे पाटणातून रिक्षा बुक केलेली आहे, ज्याची किती आहे? साडे साडेतीनशे रुपये आहे.
साडेतीनशे.
आता आम्ही खंडोबाईला चाललेलो आहोत देवाला.
जायचंय बघ.
कोयना धरण इथून पन्नास किलोमीटर आहे,
भारत परत पंचवीस किलोमीटर.
पंचवीस किलोमीटर. अच्छा, म्हणजे जाऊन येऊन पन्नास किलोमीटर. आणि अं, हे देवीचं मंदिर
कुठलं?
हे खंडुआईचं
वीस किलोमीटर आहे
वीस किलोमीटर.
वीस किलोमीटर.
खाली.